मुंबईत भूमिगत मेट्रो सेवेचे नवे युग सुरू. मुंबईतील वाढती लोकसंख्या आणि त्यामुळे निर्माण होणारी वाहतूक कोंडी व प्रदूषण कमी करण्याच्या उद्देशाने आज भूमिगत मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गांचे उद्घाटन होणार आहे. ही भूमिगत मेट्रो जमिनीखाली एकवीस मीटर खोलीवरून धावणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने उभारलेल्या या प्रकल्पाचा पहिला टप्पा जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडपासून मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि बांद्रा कुर्ला संकुलापर्यंत धावणार आहे. या मार्गाची एकूण लांबी तेहतीस किलोमीटर असून यापैकी बावन्न किलोमीटर अंतर भूमिगत असेल. या प्रकल्पात एकूण सव्वीस स्थानके असून त्यातील एक ओव्हरलँड रेल्वे स्थानक आहे. प्रकल्पाची एकूण खर्चाची रक्कम सदोतीस हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये आहे आणि मुंबईच्या वाहतुकीत मोठा बदल घडविणारा हा प्रकल्प ठरणार आहे. Bureau report, N D T news.